माणगावजवळ ताम्हाणी घाटात कारवर डोंगरातून दगड पडून महिलेचा जागीच मृत्यू. माणगावपासून जवळपास असलेल्या कोंडेथर गावच्या हद्दीत माणगाव पुणे रस्त्यावर पुण्याहून गोरेगाव तालुका माणगावकडे येणाऱ्या फॉक्स वॅगन कंपनीच्या कारवर डोंगरातून एक भला मोठा दगड पडल्याने कारमधील एका 43 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला. सदरची घटना गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सकाळी घडली. सदर अपघाताबाबत अधिक वृत्त असे की, पुण्याहून गोरेगाव तालुका माणगावकडे एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी गुजराती कुटुंब फोक्सवॅगन कंपनीच्या कारने येत असताना त्यांची गाडी ताम्हाणी घाटात माणगावजवळील कोंडेथर गावच्या हद्दीत आली असता डोंगरातून एक भला मोठा दगड कारवर पडून तो दगड कारच्या आत जाऊन कारमध्ये बसलेली महिला स्नेहल गोविंदास गुजराती, वय 43, राहणार पिंपरी चिंचवड पुणे यांच्या अंगावर पडल्याने त्यामध्ये त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर त्यांचा पार्थिव माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आला. या घटनेची माहिती समजताच माणगाव पोलीस घटनास्थळी व उपजिल्हा रुग्णालयात तातडीने दाखल झाले. तसेच माणगाव शहरातील गुजराती कुटुंबीय यांचे नातेवाईक व मित्रपरिवार यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन या अपघाताबाबत हळहळ व दुःख व्यक्त केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.